devendrafadnavis सरकारने आतापर्यंतचा सर्वात मोठा निर्णय घेतला आहे. राज्यात TukdaBandi कायदा रद्द करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतीच केली आहे. TukdaBandi कायदा शिथिल झाल्यास आता 1 गुंठा जमिनीचीही खरेदी व विक्री करता येणार आहे. याआधी फक्त जिरायत जमिनीसाठी 20 गुंठे तर बागायत जमिनीसाठी 10 गुंठे जमिनीचीच खरेदी व विक्री करता येत होती. त्यापेक्षा कमी जमिनीची खरेदी व विक्री होत नव्हती. त्यामुळे अनेकांना अडचणीचा सामना करावा लागत होता. विशेषतः जे शेतकरी विहिरीसाठी, शेतरस्त्यासाठी व इतर काही कारणास्तव 1-2 गुंठ्यांमध्ये ज्यांना खरेदी विक्री करावी लागायची त्यांना ती खरेदी विक्री करता येत नव्हती. शासनाच्या या निर्णयामुळे त्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. चॅनलवर जर पहिल्यांदाच आलेले असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य सरकारने जमीन तुकडी बंदी कायदा सुधारणा करून काही शिथिलता आणली आहे. त्यामुळे विहीर, शेतजमिनीला लागणारा रस्ता तसेच घरकुलच्या योजनांसाठी लाभार्थ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. पावसाळी अधिवेशनात आज लक्षवेधी धोरणात TukdaBandi कायदा शिथिल करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतीच केली आहे. याबाबत 15 दिवसात एक SOP देखील तयार केली जाणार आहे. 1 जानेवारी 2025 पर्यंत झालेल्या तुकड्यांमुळे व्यवहार रखडले होते, ते आता रद्द होणार आहे. महसूल, नगरविकास आणि जमाबंदी आयुक्त यांच्यासह अधिकाऱ्यांची एक समिती स्थापन केली जाणार आहे. याचा राज्यातील सुमारे 50 लाख लोकांना फायदा होणार आहे. विशेषतः शहरी भागातील लोकांना याचा जास्त फायदा होणार आहे. महाराष्ट्र महसूल अधिनियमानुसार TukdaBandi कायदा लागू होता. प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी शेतजमिनीची खरेदी विक्रीवर राज्यात निर्बंध होते. 12 जुलै 2021च्या शासन निर्णयानुसार 1, 2 किंवा 3 अशा गुंठ्यांमध्ये शेतजमिनीची खरेदी विक्रीवर बंदी होती. त्याला मोठ्या प्रमाणात विरोध देखील झाला आणि हे प्रकरण न्यायालयात देखील गेले होते. त्यानंतर 5 मे 2022च्या राजपत्रानुसार जिरायत जमिनीसाठी 20 गुंठे आणि बागायत जमिनीसाठी 10 गुंठे हे प्रमाणभूत क्षेत्र निश्चित करण्यात आले होते. यामुळे लहान तुकड्यांमध्ये शेतजमिनीची खरेदी विक्री होत नव्हती.
ज्या शेतकऱ्यांना शेत रस्त्यासाठी, विहिरीसाठी गुंठेवारीमध्ये जमिनीची खरेदी करावी लागायची, त्यांच्यासाठी हा एक मोठा दिलासादायक निर्णय शासनाने घेतलेला आहे व ज्या लोकांना घरकुल बांधण्यासाठी गुंठेवारीमध्ये जमीन घेऊन घर बांधायचे होते, त्यांचे देखील घर बांधण्याचे स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.